Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा येथे ऑपरेशन सिंदूरच्या यशाचे स्वागत म्हणून तिरंगा यात्रा. देवळा तालुका येथे दिनांक चोवीस मे रोजी ऑपरेशन सिंदूरच्या यशानिमित्त भारतीय सैन्याच्या स्मरणार्थ तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले. यावेळी सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तिरंगा यात्रेला सुरुवात करण्यात आली. या यात्रेनिमित्त माजी सैनिकांचे मोलाचे योगदान दिसून आले. त्याच पद्धतीने देवळा परिसरातील ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी, सैन्य भरतीसाठी असलेले प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने भारतीय तिरंगा ध्वज हातात घेऊन उपस्थित होते. यावेळी माजी सैनिकांचा सत्कार भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष किशोर आहेर व इतर कार्यकर्त्यांच्या हस्ते करण्यात आले. यात्रेचे स्वरूप छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून बसस्टँड, पोलीस स्टेशन, पेठगल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक व पाच कंदील येथे तिरंगा यात्रेची सांगता करण्यात आली. यात्रेसाठी तालुक्यातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.